मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पिकविमा प्रीमियम मध्ये असलेली तफावत दूर करा, राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मागणी. बुलढाणा जिल्ह्यात सोयाबीन व तूर ही पिके प्रामुख्याने घेतली जातात. महाराष्ट्र राज्यात पिकविमा योजना राबविली जाते, परंतु या पिकविमा योजनेत राज्यातील विविध जिल्ह्यात वेगवेगळी प्रीमियम रक्कम असल्याचे निदर्शनात येते. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात राज्यात सर्वात जास्त प्रीमियम रक्कम ठेवण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात सोयाबीन पिकासाठी हेक्टरी 1160 रु शेतकऱ्यांना भरावे लागतात. शेजारील अकोला जिल्ह्यात हेच रक्कम हेक्टरी 580 रु आहे. नंदुरबार जिल्ह्यात 412.50 रु हेक्टरी, सांगली जिल्ह्यात हेक्टरी 580 रु प्रीमियम भरावा लागतो. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्याची लूट या पिकविमा कंपन्या व शासन करीत आहे. पीक संरक्षित रक्कम सारखीच असताना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अधिकचा भुर्दड का दिला जातोय, असा सवाल राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव यांनी तालुका कृषी अधिकारी यांना केला. लोकप्रतिनिधीच नाही लक्ष म्हणून जनता आहे त्रस्त, त्यामुळे शेतकरी आत्महत्याग्रस्त असा घणाघात भालेराव यांनी केला. पिकविमा प्रीमियम मधील तफावत दूर करून आतापर्यंत शेतकऱ्यांनी जी अधिकची रक्कम भरली ती शेतकऱ्यांना परत करावी, पिकविम्याची तारीख वाढवावी अशी मागणी निवेदनाद्वारे तालुका कृषी अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत शासनाला करण्यात आली. यावेळी प्रमोद सपकाळ, MD Sabir, Ashish Waysode, सौ. वर्षा वाघ, दत्ता डिवरे, वामन गुडेकर, सोपान आटोळे, एकनाथ गटमने, गजानन भालतडक, शिवाजी वाघ, मोईन राज यांच्यासह शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी समाचारसाठी मुख्य संपादक नागेश भाटकर, जळगाव जामोद.
आज राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरद पवार पक्ष यांच्या वतीने आज जळगाव जामोद येथे निवेदन देण्यात येत आहे. आजचा विषय असा आहे की आपला विम्याचा जो प्रीमियम आहे, विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टर प्रमाणे साधारणतः वाशिम, बुलढाणा आणि सांगली याचा प्रत्येकी 58,000 रुपये आहे आणि विम्याचा प्रीमियम म्हणजे हप्ता जो भरायचा आहे पैसे ते वाशिमकरता 870 रुपये आहेत आणि सांगलीकरता 580 रुपये आहे आणि बुलढाण्याकरता 1160 आहे. ही फार मोठी तफावत आहे. हे जवळ आपल्या शेतकऱ्यांची फार मोठी लूट आहे. त्याचप्रमाणे तुरीचं सुद्धा तोच प्रकार आहे. नंदुरबारमध्ये संरक्षित रक्कम आहे प्रति हेक्टरी 47,000 आणि बुलढाण्यात पण 47,000 रुपये आहे.
त्याचा प्रीमियम आहे बुलढाण्याकरता 470 रुपये आणि नंदुरबारमध्ये आहे 117 रुपये 50 पैसे. ही फार मोठी लूट चालू आहे. हे समान असलं पाहिजे, सर्व गोष्टी समान असल्या पाहिजे. त्या हिशोबानंच आता आपले लोकप्रतिनिधी हे आहेत व्यस्त आणि शेतकरी आहेत त्रस्त, आपले म्हणून होत आहेत आत्महत्याग्रस्त. त्याचप्रमाणे हे सर्व समान असलं पाहिजे.